नमस्कार मित्रांनो, एक कुटुंबात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी मासिक शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला दह्यात थोडा मध अर्पण करणे शुभ मानले जाते. दोन, भगवान शिवाची पूजा करताना हात जोडून नमस्कार करा आणि दह्यामध्ये मध अर्पण करा आणि तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करा. तीन, जर तुम्हाला जुन्या गोष्टींमुळे त्रास होत असेल आणि त्यातून सुटका हवी असेल म्हणून मासिक शिवरात्रीच्या दिवशी मूठभर तांदूळ घेऊन शिव मंदिरात अर्पण करा आणि उरलेला तांदूळ गरजूंना दान करा. असे केल्याने तुमची समस्या लवकरच दूर होईल. चार, जर एखादा शत्रू तुम्हाला खूप दिवसांपासून त्रास देत असेल आणि तुम्हाला त्याच्यापासून मुक्ती हवी असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी स्नान करून मंदिरात भगवान शिवशंकरासमोर तुपाचा दिवा लावा आणि भगवान शिवाचा जपही करा. ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. असे केल्याने तुमची लवकरच शत्रूपासून सुटका होईल. पाच, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कुटुंबात संपत्ती आणि भौतिक सुख सुविधांमध्ये वाढ हवी असते. तुम्हालाही हे हवे असल्यास मासिक शिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करून घराजवळील शिवमंदिरातील पाण्यात गंगाजल टाकून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला लवकरच भौतिक सुखात वाढ दिसून येईल. सहा, जर तुम्ही कर्जात बुडाले असाल आणि त्यातून मुक्ती होऊन तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात सव्वा किलो तांदूळ दान करा. याशिवाय भगवान शंकराला साखरेचा प्रसाद अर्पण करा. या उपायाने तुमची कर्जमुक्ती होईल आणि तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होईल. सात, शिवरात्रीला एकवीस बेलची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि ओम नमः शिवाय मंत्राच्या जपाने शिवाला अर्पण करा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. आठ, जर तुम्हाला तुमच्या जीवनात पैसा, धान्य, सुख आणि समृद्धी हवी असेल तर शिवरात्रीच्या दिवशी शिवाला जव अर्पण करा. बार्ली हे पवित्र धान्य मानले जाते. नऊ, जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल आणि तुमची त्यापासून सुटका होत नसेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. मंत्र जपण्यापूर्वी भगवान शंकराची बेलपत्र, चंदन, फुले, फळे, धूप, दिवे इत्यादींनी पूजा करावी. दहा, जर तणाव असेल आणि त्यातून सुटका हवी असेल तर शिवरात्रीला शिवाची पूजा करा आणि त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. तुम्हाला शांती मिळेल. अकरा, जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही संकट येत असेल तर शिवरात्रीला पती पत्नीने मिळून शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. बारा. जे लोक कोणत्याही कारणामुळे लग्न करू शकत नाहीत त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर गाईच्या दुधात कुंकू मिसळून अभिषेक करावा. सकारात्मक परिणाम लवकरच दिसू शकतात.